विजयाच्या टप्प्यात यायचं, परंतु काय होत होतं माहित नाही. होणारा विजय मराठ्यांना भरोसा देऊन जायचा. यावेळेस घराघरातल्या मराठ्यांनी ठरवलं, आंदोलन कितीही दिवस चालू पण आरक्षण घेतल्याशिवाय आता हटायचं नाही. आणि त्याचं रूपांतर आज राज्यातला मराठा समाज बघतोय. मराठा समाजात सध्या इतका उत्साह आहे, प्रमाणपत्र मिळायला लागले आणि घराघरातल्या मराठ्यांना आशा निर्माण झाली की आता प्रत्येकाला आरक्षण मिळणार आणि मराठ्यांचे पोर आता मोठे होणार. आरक्षणाशिवाय आपल्याला गत्यंतर नव्हतं, म्हणून ही लढाई सुरू झाली आणि जीवाची बाजी लावून ही लढाई मराठ्यांनी लढायचं ठरवलं आणि शेवटी ती ऐंशी टक्के लढाई मराठ्यांनी जिंकली सुद्धा. आता थोडं राहिलं, आता जास्त नाही, थोडी ताकद लावली सरसकट महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पदरात आरक्षण मिळालं म्हणून समजा. आपल्या गावात नोंदी किती सापडली? सगळ्या आडनावाच्या आहेत का? मग झालं की घेतलं तुमचं गाव सगळं. कारण ज्याचं नोंद मिळाली, ज्याला प्रमाणपत्र मिळालं, त्याच्या सगळ्या नातेवाईकांना, म्हणजे त्याचा जेवढा परिवार आहे त्या सालापासून आता दोन हजार तेवीस पर्यंत सगळ्यांना आरक्षण मिळालं. एक जण राहणार त्याच्यापासून एका जण. आणि ज्याला मिळणार नाही त्याच्यासाठी मी आहे. त्याशिवाय सरकारला सुट्टीच नाही. हा, त्यांचा प्रॉब्लेमच ते ते म्हणजे घेतले कसलं लागलं काही म्हणून माझ्या सरकारच नाही शिकली. कारण मी कारण मी सरकारला मॅनेज होत नाही, मी त्यांना फुटतच नाही. मला काही कामाचंच नाही, त्याच्यामुळे मी फुटतच नाही. आणि माझ्यावर काही नाही, मी एकटाच असं आहे माझ्या समाजाला मला मुलगा मानला आणि मग मी बी दंड ठोकला.
मी ठरवलं की आता या समाजाशी गद्दारी नाही करायची. समाजाने डोळे झाकून विश्वास टाकला, आता आरक्षण देऊन मराठ्यांचे पोरं मोठे करायचे. मायबाप जास्त बोलणार नाही, कारण खूप गाव आहेत आज. अकरा वाजता सभा शिरत देवीची, तीन चार वाजता तिला, आणि कुंभारी पिंपळगावची दोन वाजता, ती होती पहाटे पाच वाजता. माझा कार्यक्रम झाला. पण मी हलत नाही, काळजी करू नका. किती शक्ती एकत्र यावी, आपला शब्द येतो मला, किती शक्ती एकत्र आली तर मराठ्यांना शंभर टक्के सगळ्यांना आरक्षण देत तेव्हाच हातात. तुम्ही तुमच्या लेकरासाठी तुम्ही मागं हटू नका. तिथं घराघरातल्या मराठ्यांचे पोरं मोठे होणार आहे. श्रीमंत मराठा असो किंवा गरीब असो, सगळ्यांचे पोरं मोठे होणार. आणि ज्याला आरक्षणाची किंमत नाही त्याने एक काम करा, जे पोरग किंवा जी मुलगी एका टक्क्यावर झोपली त्याने फक्त एक दिवस तिच्याजवळ आणि तिच्या बापाजवळ जाऊन बसा, आरक्षणाची किंमत त्याला विचारा. आरक्षणाची किंमत जे पोरं नोकऱ्यापासून शिक्षणापासून लांब राहिले आणि एका टक्क्याहून चार चार पाच पाच वर्ष त्यांच्या वाया गेले, जो अधिकारी बनणार होता तोही बनू शकला नाही, फक्त त्यांना एकदा जाऊन विचारा आरक्षणाची काय किंमत. आणि या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण असून दिलं नाही म्हणून आपण ही पेट घेतला आणि आता लढाई जिंकलेली. जसे तुम्ही आता सगळे कार्यक्रमाला थांबलात ह्याच ताकदीने सगळे सावध राहा, गाफील आता राहू नका. जर आता शेवटच्या क्षणाला गाफील राहिलं, पोरांचं वाटलं झालं नसेल. निवडणूक होती तुमच्या गावात, निवडणुकीत कसं असतं संध्याकाळी ते म्हणजे आज चेहरा डोळ्यात तेल घाल, त्याच्या डोळ्यात राखेल चौथी नाव आहे. तो रातभर पण आपलं झालं वाटलं, आपलं वाटलं झालं. आपल्या पोराला कोण मोठं करणार आहे गोरगरीब मराठ्यांचे? आपल्या पोरांसाठी त्यासाठी डोळ्यात तेल घालून आता आपल्याला लागायचं. लोकांसाठी आपण सत्तर वर्ष लढलो, आपल्या सत्तर वर्षात एकही नेता आपल्या कामाला आला. सगळ्या पक्षाचे म्हणतो मी महाराष्ट्रात हे तेवढे एक बी कामाला आला. आता विधान अधिवेशनात एकही आमदार आपल्या बाजूने बोलला नाही, एक सुद्धा, की गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना आरक्षण द्या. जे कोण बोलले ते त्याचा स्वार्थ डोक्यात ठेवून बोलले, वरचं द्या खालचं द्या, काय देतो वरचं खालचं ठिकाणा ठिकाणा. आम्ही जे मागवतो ते बोलणार, तू ते कोण बोलायला सांगितलं? आम्ही एक म्हणलं ते दुसरंच म्हणतो तिथलं. आणि इकडे आपल्याला सांगणार मी बोललो होतो, काय बोललो होतो सांग बरं एकदा. त्याच्यामुळे आपली लढाई आपल्याला लढायची सावध राहा. वीस तारखेला वीस तारखेला मराठ्यांनी मुंबईकडे जायचं ठरवलं.
यावेळेला काही आलं का? आणि मी त्याचे काही टेन्शन नाही, मी देणे बरं का ते उशीर बोलला, मी दहा पट बोलत असतो. तुम्ही बघत असता ना टीव्हीत, तर तुमच्या गावात टीव्हीच नाही. मग आपला कागद तसा असतो, टप्प्यात आला वाजिला शेवटी ते बरेच वेळ बंद केले. आता कागदच वाचत त्याच्या ध्यानातच नाही राहिलं काय बोलत. काल बीडला आलता म्हणजे कागदच वाचत होता. तुला नाही भाज्याचे कागद खायला लागले, तिथून कुठे आहे महाराष्ट्र? तो लय गोरगरीब माझ्या मराठ्यांच्या लोकांचा वापर केलाय पोरांचा. एकदा आरक्षण मिळवून तुझ्या किती दम आहे मला बघायचं आहे एकदा. इतकं वाटोळं केलं त्याने की आपल्याला आरक्षण असणार मिळवून दिलं नाही, आपल्या पोराचं वाटोळं झालं. आपल्या पोरांना ऊस तोडायला जायची वेळ आहे. इतकी भयानक परिस्थिती आपल्यावर आहे. आता मराठ्यांनी ठरवलं वीस तारखेला मुंबईला जायचं. मी चांगला म्हणलो होतो सतरा तारखेच्या बैठकीत की आपण एक फायटीच हाणू म्हणलं, बघू जमतंय का. हे पोट्टे बसले म्हणजे मुंबई म्हणा, मुंबई म्हणा, मग मुंबई काय करू बरं. आता वीस तारखेला गप्प बसायचं ना, गप्प बसत नाही ते पोट्टे. मसडीत घेतलं मुंबई कुणी घेतलं कोण आहे कोण नाही ते नमुना त्याने त्या सोशल मीडिया ते मसडी टाकल्या. ते सरकार मला फोन करतंय, वय मसडी. बरं ते नीट बसायचं ना, उलटे तोंड करून बसले मसडी. आणि एका एका मसडीवर तीन तीन चार चार बसले. ते मला फोन करून म्हणताय, होय एका मसडीत किती बसत असते, मला मला करायचं. हे पोरं इतके डेंजर आहे. ते म्हणत होतं सरकारला यायचं नादी नका लागू, हे जर एकदा करायला लागले ना ते लय अवघड कार्यक्रम आहे पोरांचा. ते भयानक काय करते आणि काय मध्ये मध्ये ते डिझेल बंद केलं. म्हणलं आपल्या गाड्या जर डिझेल बंद केलं जायचं कसं. एका पोराने व्हिडिओ टाकला सोशल मीडिया, ते सोशल ते सौर ऊर्जेचं ट्रॅक्टरवर बसले ते. ते म्हणलं आपलं ट्रॅक्टर मुंबईतच थांबणार.